नमस्कार मित्रांनो, राज्यातील पोलीस पाटलांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यातील police पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत maharashtra शासन गृह विभाग यांच्या मार्फत दिनांक 15 मार्च 2024 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही GR पाहू शकता. या GR मध्ये काय काय माहिती सांगितलेली आहे आणि नक्की किती पगार वाढ केलेली आहे या आजच्या या GR च्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, राज्यातील police पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत maharashtra शासन गृह विभाग यांच्या मार्फत हा एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. police पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाच्या गाव पातळीवरचा एक महत्त्वाचा दुवा आहे. शासन निर्णय क्रमांक 8/3/2019 अन्वये police पाटील यांना दरमहा 6,500 इतके मानधन देण्यात येते. आता जे काही पोलीस पाटलांचे मानधन आहे ते 6,500 इतके आहे. आता पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच विभागाकडील कोतवालांच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर police पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याविषयी महसूल व वन विभाग शासन निर्णय क्रमांक 18/3/2017 अन्वये अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि या समितीने police पाटील यांना दरमहा 15,000 इतके जे काही मानधन आहे ते देण्याची शिफारस केलेली आहे. आणि या शिफारसीच्या माध्यमातून 13/3/2024 रोजी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात जो GR आहे तो GR काढण्यात आलेला आहे. काय आहे शासन निर्णय आता ते पाहूया. राज्यातील police पाटील यांना दरमहा देण्यात येणारे मानधन 6,500 वरून 15,000 करण्यात आलेले आहे. आता जे काही मानधन वाढ आहे ते कधीपासून लागू होणार आहे तर सदर मानधन वाढ हे 1/4/2024 रोजी लागू होणार आहे. ही बाब लक्षात ठेवा. म्हणजेच 1 एप्रिल 2024 पासून पोलीस पाटलांना 15,000 रुपये मानधन मिळणार आहे. या संदर्भातील हा GR होता. हा GR तुम्ही www.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.